नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि वर बघतोय आपण, आभाळ भरून आले. कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचं वातावरण असल्यामुळं थोडंसं आभाळ भरून आले म्हणून शेतामध्ये मस्तपैकी दिवस मावळला आहे. बसलोय आणि बसल्यानंतर अशा शांत आणि आनंदी वातावरणामध्ये एक विचार तुम्हाला शेअर करावासा वाटला म्हणून तो तुमच्याशी शेअर करतोय. तर मित्रांनो, एकदा एक चित्त्याचं पिल्लू आईवडिलांच्या जीवावर खात होतं, पित होतं, मस्त राहत होतं. पण एक दिवस त्याला वाटलं की आता आपण तरुण व्हायला लागलो आहे आणि आता आपण स्वावलंबी झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आपण शिकार करायला पाहिजे. म्हणून ते जंगलाच्या दिशेनं निघालं आणि शिकारीचा पहिल्याच दिवसाचा अनुभव कसा असेल ह्या उत्सुकतेपोटी ते उड्या मारत निघालं होतं. असं असताना वाटेमध्ये एक तरस भेटला त्याला आणि त्या तरसानं त्याला विचारलं की कुठं चाललाय छोटू? त्यावेळी त्याला चित्त्याच्या पिल्ल्यानं सांगितलं की मी शिकार करायला चाललो आहे. त्यावेळी त्या तरसानं त्याला म्हणला की तू एवढासा छोटासा, अजून तू मोठा व्हायचा आहेस आणि इतक्या लवकर तू शिकार करायची स्वप्न बघून जंगलात कुठं चालला आहे? असं बोलल्यानंतर ते चित्त्याचं पिल्लू थोडंसं नाउमेद झालं, निराश झालं, उदास झालं की अजून आपल्यामध्ये ती क्षमता आलेली नाही, अजून आपल्यामध्ये ती ताकद आलेली नाही. आणि म्हणून दिवसभर त्याला काही शिकार सापडली नाही, शिकार झाली नाही आणि निराश उदास मनानं ती संध्याकाळी भुकेल्या पोटी उपाशीच घरी पोचलं. एक रात्र गेली, दुसरा दिवस उजळला. दुसऱ्या दिवशी पण त्यानं ठरवलं की आज आपण परत शिकारीला जाऊया आणि परत शिकार करून येऊया. आणि ते शिकारीसाठी परत जंगलाच्या दिशेनं निघालं. त्यावेळी त्याला त्या ठिकाणी एक माकड भेटलं. त्यावेळी त्या माकडानेही त्याला विचारलं की कुठं चाललाय छोटू? त्यावेळी त्यानं सांगितलं की मी शिकारीला निघालो आहे. शिकारीला निघालो आहे म्हटल्यानंतर त्या माकडाने त्याला सांगितलं, वा छान बेटा, म्हणजे आयुष्यामध्ये काय तर स्वतःच्या पायावर करायचं, निर्माण व्हायचं आणि स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःच्या कर्तृत्वावर जगायचं, असा तू निर्णय घेतलास, मला छान वाटलंस, जा, तुला यश नक्की मिळेल. असं बोलून माकडानं त्याला शाबासकी देऊन एक आशीर्वाद दिला आणि जा म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर त्या आनंदाच्या भरात चित्त्याचं पिलू जंगलामध्ये गेलं आणि त्याने एका छोट्याशा हरणाची शिकार करून घेऊन आलं.
तर फरक काय मित्रांनो, ज्या दिवशी त्या सुरुवात करत असताना तरसानं त्याचा उमेद, त्याचा उत्साह त्याच्यावर विरजन घालायचं काम केलं, त्याला नकारात्मक निगेटिव्ह बोलून त्याच्यामधली जी ऊर्जा होती ती नष्ट करायचं काम केलं. आणि दुसऱ्या दिवशी चिता तोच, त्याची काही रात्यामध्ये ताकद वाढलेली नव्हती, पण त्याला बोलण्याची जी गोष्ट माकडाची होती ती सकारात्मक होती, पॉझिटिव्ह होती, ऊर्जा देणारी आणि त्याला प्रेरित करणारी होती. त्याच्यामुळे तो दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्येच त्याच परिस्थितीमध्ये शिकार करण्याची क्षमता निर्माण झाली आणि तो शिकार करून आला. आपल्याही जीवनामध्ये आजूबाजूला आपण काहीतरी करायला जात असताना अशीच काही लोकं अडथळा घालत असतात, काहीतरी चुकीचं उलटंसुलटं निगेटिव्ह बोलणं असं करून आपण ज्या कामाला चाललेला असतो त्याला खोडा घालायचं काम करत असतात. आणि काही लोकं असे असतात की लढ, चल बघू काय होतं आहे, नक्कीच प्रयत्न केल्यानंतर यश मिळेल, म्हणून आपल्याला सकारात्मक करून प्रेरणा देऊन आपल्या क कामासाठी आशीर्वाद आशीर्वाद देऊन आपल्याला प्रेरणा निर्माण करून त्या कामामध्ये यश निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. जीवनामध्ये अशाच माणसांचा सहवास ठेवा, असाच माणसावर लक्ष ठेवा आणि जे निगेटिव्ह असतात, नकारात्मक असतात त्यांचा विचार न करता आपली वाटचाल सकारात्मक ठेवा. जीवनामध्ये नक्कीच यश मिळेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.